नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या आपल्या मागणीसाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली होती. मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये उपोषणाला बसले होते. त्यांच्या या आंदोलनामध्ये लाखो मराठा बांधव सहभागी झाले. या आंदोलनाची दखल सरकारला घ्यावी लागली. या आंदोलनाला मोठं यश मिळालं. राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करा ही मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी मान्य झाली. दरम्यान हैदराबाद गॅझेटच्या पार्श्वभूमीवर आता शाहू महाराज यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. शाहू महाराजांच्या या विधानानंतर आता चर्चेला उधाण आलं आहे. मराठा आरक्षणासाठी कोल्हापूर गॅझेट लागू करण्याच्या आंदोलनाला आजपासून सुरुवात झाली आहे. कोल्हापूर गॅझेटचं आणि पेनाचं पूजन करून या आंदोलनाला सुरुवात झाली. काँग्रेसचे खासदार शाहू छत्रपती आणि इतिहास अभ्यासक जयसिंगराव पवार यांच्या उपस्थितीत या आंदोलनाला सुरुवात झाली. यावेळी बोलताना शाहू महाराज यांनी मोठं वक्तव्य केलं. दरम्यान आज वेगळ्या पद्धतीची खंडे नवमी आपण साजरी करतोय. परंपरेनुसार आज शस्त्र परंपरेनुसार आज शस्त्राचं पूजन करायचं असतं. भारताने आता लोकशाही स्वीकारली आहे, त्यामुळे आता त्याच रस्त्यावरून आपल्याला जायचं आहे. संविधानाच्या चौकटीतूनच आपल्याला पुढे जावं लागेल. संविधानामध्ये जे अडथळे आहेत ते दूर करावे लागतील. हे अडथळे दूर केले तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेल, असं शाहू महाराज यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर मराठा आरक्षणाच्या प्रश्नांमध्ये एकोणावीसशे दोनच्या आरक्षण आदेशाचा उल्लेख कुठेही होत नाही, हे दुर्दैव आहे. हैदराबाद गॅझेट हे निजामाने केलेलं गॅझेट आहे. ज्या निजामाला आपण तीन वेळा हरवलं त्या निजामाचं गॅझेट आपण का स्वीकारतोय हे मला कळत नाही. मराठा आरक्षणामध्ये अजून योग्य पर्याय आणि योग्य मार्ग निघालेला नाही, असं मोठं विधान शाहू महाराज यांनी यावेळी केलं आहे. त्यांच्या या विधानानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि आता मराठा आरक्षणावर देखील टांगती तलवार लटकलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.